नमस्कार मित्रांनो, dhanaji tech या यूट्यूब चॅनलवर आपले मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, शेतकऱ्यांना एक महत्त्वाची अपडेट आहे. मित्रांनो, नमो शेतकरी योजना व PM Kisan Samman Nidhi योजना अशा राज्य सरकार व केंद्र सरकारने अशा दोन शेतकऱ्यांच्या फायद्यासाठी योजना चालू केलेल्या आहे. या योजनेमुळे शेतकऱ्यांना अडचणीच्या वेळी मदत होते. तर मित्रांनो, आता PM किसान सन्मान निधीचा चौथा हप्ता हा येत्या म्हणजे मागील 18 तारखेला येथे शेतकऱ्याच्या बँक खात्यात जमा झालेला आहे. हा PM Modi यांच्या हस्ते हा वाराणसीतून 18 तारखेला PM किसान सन्मान निधीचा 17वा हप्ता शेतकऱ्याच्या बँक खात्यात जमा केलेला आहे. तर मित्रांनो, याच दिवशी नमो शेतकरी योजनेचा बी चौथा हप्ता शेतकऱ्यांना मिळणार होता अशी अपेक्षा होती, परंतु मित्रांनो हा हप्ता मिळाला नाही. पण आता हा हप्ता कधी मिळणार याबाबतची अपडेट आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. जर आपण या व्हिडिओवरती पहिल्यांदाच आला असाल तर या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून आपल्याला अशाच शेतकऱ्यांच्या महत्त्वपूर्ण फायद्याच्या माहिती या चॅनलवर आपल्याला दररोज मिळत राहतील. तर मित्रांनो, चला आता नमोचा चौथा हप्ता कोणत्या दिवशी मिळणार आहे आणि काय माहिती समोर आलेली आहे याची माहिती आपण आज बघणार आहोत. तर यामध्ये बघू शकता मित्रांनो तुम्ही, राज्य सरकारने PM किसान योजनेच्या धर्तीवर नमो शेतकरी महासन्मान निधी योजना सुरू केली असून आतापर्यंत या योजनेचे 3 हप्ते शेतकऱ्यांना मिळाले आहेत. PM किसान योजनेचा 17वा हप्ता हा 18 जून रोजी शेतकऱ्यांना प्राप्त झाला आहे. आता शेतकऱ्यांना नमो शेतकरी योजनेचा चौथा हप्ता कधी येणार याबाबत उत्सुकता लागली आहे. योजनेचा चौथा हप्ता कधी येणार याबाबत अधिक माहिती पाहूया. तर मित्रांनो, येत्या 24 जून 2024 पासून पावसाळी अधिवेशन सुरू झालेले आहेत. या अधिवेशनात सरकारकडून नमो शेतकरी योजनेच्या पुढील हप्त्यासाठी निधी मंजूर करण्यात येईल. तसेच कृषी मंत्री धनंजय मुंडे, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडून या पुढील हप्त्याची तारीख निश्चित केली जाईल. अद्याप या योजनेचा चौथा हप्ता कधी येणार याबाबत खुलासा झालेला नाही. तर मित्रांनो, आता नमो शेतकरी योजना कोणत्या शेतकऱ्याला मिळणार आहे? नमो शेतकरी योजनेचा लाभ घेण्यासाठी आपला बँक खात्याला आधार लिंक तसेच eKYC असणे आवश्यक आहे. तसेच शेतकरी PM किसान योजनेचा लाभार्थी असावा, त्या शेतकऱ्यांना नमो शेतकरी योजनेचा लाभ दिला जात आहे. तुम्हाला PM किसान योजनेचा 17वा हप्ता मिळाला असेल तरच नमो शेतकरी योजनेचा चौथा हप्ता मिळेल. तर मित्रांनो, तुम्ही नमो शेतकरी योजनेचे येथे स्टेटस बघू शकता. यामध्ये महाराष्ट्र सरकारने नमो शेतकरी योजनेचे स्वतंत्र संकेतस्थळ सुरू केले आहे. स्टेटस पाहण्यासाठी मित्रांनो तुम्ही येथे निळ्या अक्षरामध्ये येथे वेबसाईट दिलेली आहे, येथे नमो शेतकरी योजनेचे संकेतस्थळ दिले आहे. यावर आपण यामध्ये जाऊन तुम्ही त्यानंतर बेनिफिशरी स्टेटसवर क्लिक करून रजिस्टर नंबर टाका, आपल्या नमो शेतकरी योजनेचा रजिस्ट्रेशन नंबर टाका व तेथे क्लिक करून तेथे कॅप्चा कोड नंबर टाका. त्यानंतर तुम्हाला तुमच्या हप्त्याची संपूर्ण माहिती दाखवली जाईल. तर मित्रांनो, अशा पद्धतीने महत्त्वपूर्ण माहिती आपल्यापर्यंत पोहोचवली. मित्रांनो, आपल्याला जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि बऱ्याचशा व्हिडिओच्या माध्यमातून बघले होते की कोणी या तारखेला नमो शेतकरीचा चौथा हप्ता मिळणार, त्या तारखेला असे तारीख सांगून आपल्याला बोलता की नमो शेतकरी योजनेचा चौथा हप्ता या दिवशी खरोखरच मिळणार. परंतु मित्रांनो, ही माहिती सगळी खोटी आहे. नमो शेतकरी योजनेची तारीख येथे क्लिअर झाली नाही. तर मित्रांनो, लगेच तारीख क्लिअर जर झाली तर या चॅनलवर आपल्याला कळवल्या जाईल. तर यासाठी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून ठेवावे. धन्यवाद.